बातमी आहे हवामानाशी संदर्भात. राज्यावरती आता महासंकट येणार आहे की दिलासा मिळणार आहे? आणि आज आहे 1 तारीख, सप्टेंबर महिन्यातील पहिला दिवस आहे. त्यामुळे आता महिनाभराचा पाऊस कसा असेल, हवामान विभागाचा काय अंदाज आहे, तेच आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. त्यासाठी तुम्ही जर HPN Marathi news चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर HPN Marathi news चॅनलला नक्की फॉलो करा. नांदेड सारख्या जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी पावसानं कहर केला. या जिल्ह्यात काही ठिकाणी महापूर आलाय. अनेक घरं पाण्याखाली गेलेली आहेत. संपूर्ण ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. आता ऑगस्ट महिना सरला असून सप्टेंबर महिना चालू झालेला आहे. या महिन्यातही पावसाचा असाच कहर चालू राहणार का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. असं असतानाच आता हवामान विभागाचा नवा अंदाज समोर आलेला आहे. भारतीय हवामान विभागानं संपूर्ण सप्टेंबर महिन्यात पाऊस कसा असेल याचा एक अंदाज व्यक्त केलाय. यामध्ये महाराष्ट्राच्या पावसाबाबतही माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे आता हा महिना महाराष्ट्रासाठी महासंकटाचा असेल की दिलासादायक असेल हे समोर आलेलं आहे. समोर आलेल्या हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार सप्टेंबर 2025 मध्ये देशाच्या बहुतेक भागात सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही राज्यांची चिंता वाढणार आहे, तर काही राज्यांसाठी चिंताजनक स्थिती नसली तरी काळजी घ्यावी लागणार आहे. ईशान्य व पूर्व भारतातील काही भाग, दक्षिण भारतातील अनेक भाग, उत्तर भारताच्या काही भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथे शेती पिकांच्या नुकसानीचा फार काही धोका नसेल. महाराष्ट्रातील पावसाबद्दलही हवामान विभागानं सांगितलंय. या अंदाजानुसार राज्यातील पाऊस समाधानकारक असण्याची शक्यता दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर 2025 मध्ये संपूर्ण देशभरात मासिक सरासरी पाऊस 109% असण्याची शक्यता आहे.